करायचंय. कुठलाही कार्यक्रम असला की आमचे मित्र नितीनजी भोसले या कार्यक्रमासाठी त्यांची उपस्थिती असते. मी मी संतोष जाधव यांना विनंती करतो की नितीन शेठ भोसले यांचं स्वागत करायचं आहे.
सुंदर अशा मैदानातला सुंदर असा एक नंबरचा साडवलीकरांचाच फेरा आहे. याच मैदानात अनेक रोपची मैदानं गाजवली, शेतात गाजवली आणि या ठिकाणी पाहण्यासाठी गावच्या मैदानात सज्ज झाला असा आदित्य पासरेकरांचा घरचा साज पळतोय. परंतु कुणाला कमी समजायचं नाही, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, इथं काही पण घडू शकतं. असा सुंदर पाहायला सज्ज झाले विठ्ठल कृपा पाडगावकरांचा अलीकडे सुंदर आणि पलीकडे सम्राट पळतोय. काय होणार काय क्षणात याच गाडीवरती समजणार आहे. कित्येक बैलगाडी मालकांच्या याच्यावर नजरा लागल्या, कोण कुणाला कमी नाही, कारण कमी समजायचं नाही. आठ पायाचा आणि याच मैदानातला कित्येक मैदान गाजवून या ठिकाणी पळायला सज्ज होतोय पाडगावकरांचा सुंदर असा फेरा. त्या मैदानात खंडाळा असा शंभू आणि त्याच्या जोडीला पांडू पळतोय आणि याच गाडीवरती सुंदर अशी कमाल चालू आहे. काय होणार? पाखऱ्या कित्येक मैदान या मोर्याने गाजवली, असा मोर्या पळतोय आणि शिंदे ड्रायव्हरची आपली कमाल चालू आहे. काय होणार? गाडीचा पडदा पूर्ण परतीच्या प्रयत्नाला लागला, दोघांमध्ये टक्कर पाहायला मिळते. ड्रायव्हर पडला परंतु याच मैदानातला सुंदर असा पाच नंबरचा फेरा पडतोय बागवाडीकरांचा भुती आणि त्याच्या जोडीला वाल्या पडतोय.
गेला तिकडं.
एक बैल पळून चालत नाही, त्या जोडीला तोला मोलाचा मित्र पाहिजे आणि असा सुंदर असा साज याच मैदानात गाजवण्यासाठी सज्ज झाला. मैदानातला सुंदर असा फेरा या ठिकाणी पाहायला सज्ज झाला. एकाने दुसऱ्याला साथ दिली की गुलालाचा मानकरी होण्याची सुवर्ण संधी आहे आणि दहा बक्षीस आहेत, दहा बक्षीस आहेत आणि दहा बैलगाडी मालक गुलालात राहणार आहेत. इथं पैशाला किंमत नाही, गुलाला किंमत आहे. हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. असा देवा गुरवची कमाल चालू झाली आणि कोण होणार आजच्या मैदानातील रोख? सुंदर अशी गाडी निघाली आणि शिंदे ड्रायव्हरची पुन्हा एकदा कमाल याच गाडीवरती चालू झाली. कुणाला कोण कमी नाही आणि कमी समजायचं नाही, कारण दिवस आहे प्रत्येकाचा.
बोललो का जाणार सरळ, मला माहिती आहे ना.
आणि सुंदर असा साज होतो बघा, अलीकडे पिट्टे आणि पलीकडे चोट्टे. आणि दोन हजार एकवीस ला या शर्यतीवरची बंदी उठवण्यासाठी मदत केली, त्यात मोलाचं काम या निकम साहेबांचं सुद्धा योगदान आहे. त्यांचं सुद्धा या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं मी मनपूर्वक अभिनंदन आणि सहर्ष आभार आहे. आणि त्यांच्यामुळे.
सुंदर असं मैदान आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ज्यांनी शर्यत संपन्न होते ते सन्माननीय संतोषजी जाधव, सचिनजी जाधव, रुपेंद्रजी जाधव आणि श्री पंढरीशेठ जाधव हे सर्व या ठिकाणी मान्यवरांच्या जागेमध्ये ही मैदान उपस्थित आणि त्याच्या जोडीला मात्र राजा आहे.
नाही ते जाणार बरोबर.
ज्या राजाला अखंड हिंदुस्थान गाजवला असा घरनिकी करांचा राजा, गरिबांची लक्ष्मी म्हणून बैलांची ओळख झाली, कोटी रुपयाची मागणी आली आणि या बैलगाडी क्षेत्रामुळे शक्य झालं.
मिलिंद शेठ जाधव, मिलिंद शेठ.
आणि निघाला पाडगावकरांचा पिंट्या आणि त्याच्या जोडीला रव्याची सुंदर असा साज निघाला आणि लढत चालू झाली. रक्कम दहा हजार सुंदर अशी गाडी निघाली. अलीकडे बाजार आणि पलीकडे जादू आणि मात्र याच गाडीवरती सिद्धूची कमाल आहे.
टाकी बघ. किरपेर.
बैलाकडे बघितलं तरी पैसे फिटला, सापाचा आकडा तसा शेपटीचा आकडा झाला आणि दोघांच्या मध्ये लढत झाली.
पाच रे पंधरा सोळा सोळा.
स्वागत आहे. हॅलो, या स्टेजवरती विराजमान व्हा. आणि सुंदर अशी गाडी निघाली आणि लढत चालू झाली. रोख रक्कम दहा हजार रुपये आहे.
ऐक.
कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कारण आठ पायाचा मला आहे दिवस हा प्रत्येकाचा सुंदर. आणि आजच्या मैदानामध्ये पुन्हा शिंदेची या गाडीवरती कमान चालू आहे. कसं सुंदर असा क्रॉस करतोय, सुंदर. चल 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 घे. आजच्या मैदानामध्ये काय होणार आणि कोण होणार एकचा मारकरी स्वाद घेते.
आलेच नाही अजून.
आणि याच मैदानात सुंदर असा साडवलीकरांचा फेरा निघाला.
फोन लावतो, लागत नाही ना.
अलीकडे बिबटी आणि पलीकडे बाबरीला. बिबट्याला स्पीड लावला आणि त्याला सुद्धा बाबरीला साथ दिली आणि साडवलीकरांचं नाव महाराष्ट्रात गाजवण्यासाठी सज्ज. वर्षापासून एकच आहे असा पांढऱ्या दादांचा चिरंजीव मुन्ना गरव आणि सुंदर असा मोरेश्वरकरांचा अलीकडे लाडक्या आणि पलीकडे सागर करतोय. कित्येक मैदान याच जोडीला गाजवली आणि महाराष्ट्राला आपलं आपल्या मालकाचं नाव केलं. असं कोकणात कुठलं गाव नाही जिथं या जोडीचं नाव नाही.
आली ती.
असा लाऊडक्या आणि सागर.
आले आले.
या मंडळानं गणपतीचा उत्सव आहे, प्रत्येकाच्या घरी आनंदाचं वातावरण आहे. वेळेत गाडी आपण प्रत्येकाने दुसऱ्या वेळेस मैदानात सहकार्य करा.
जायला पाहिजे, जरा पळायला पाहिजे, जरा पळायला पाहिजे.
सुंदर असा प्रतिसाद दिला त्या सर्व प्रेक्षक वर्गाचा मनपूर्वक आभार. आणि सुंदर अशी साथ मध्ये वाडावे सरकारांचा याच गाडीवरती मुन्ना गुरवची कमाल चालू आहे. कित्येक मैदान गाजवणारा मुन्ना गुरव आणि आजच्या मैदानामध्ये किती नंबरचा गुलालाचा मानकरी. सुंदर असं मैदान सारवडीमध्ये संपन्न होत आहे. याच मैदानाचा सत्तावीस नंबरचा फेरा या ठिकाणी होतोय. एक बैल पळून चालत नाही, त्याच्या जोडीला दुसरा बैल पळायला पाहिजे आणि नुसती बैल पळून चालत नाही, त्यासाठी विचारवंत आणि चलाख ड्रायव्हर पाहिजे, तरच गुलालाचा मानकरी होतो. आजच्या मैदानातला सुंदर असा शेवटचा फेरा. रोख रक्कम दहा हजारचा मानकरी. सुंदर असा देवलेकरांचा साज निघाला. अलीकडे संजारी, पलीकडे वजीर. देवा गुरवची कमाल वाचत चालू. याच ड्रायव्हरने कित्येक मैदान गाजवले, याच मैदानात काय होणार, काय खेळ त्या गाडीवरती समजणार आहे, कारण हा आठ पायाचा बैल आणि याच
पटवर्धन सत्कार करायचा आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहन रोहनजी बने सर.
आणि विहान जाधवची कमाल या गाडीवरती चालू झाली. कोण कुणाला कमी नाही. अलीकडे गण्या आणि त्याच्या जोडीला पक्षा पळतोय. सुंदर अशी लढत, लढत आणि लढत आहे. डोळ्याचा पारणा फिटणार आहे, कारण रोख रक्कम दहा हजार रुपयाचा इनाम आणि मानाची डाळ आहे. समाजाचा चार नंबरचा फेरा आणि रोख रक्कम दहा हजार वाचाल कसा आहे डोळ्या. सुंदर असा साज या मैदानात. अलीकडे शंभू निघाला आणि त्याच्या जोडीला सरकारने साथ दिली. सुंदर अशी गाडी पळते बघा. अलीकडे सरकार आणि पलीकडे शंभू. सुंदर अशी गाडी निघाली. पलीकडे बागड पळतोय आणि याच मार्गावरती विराजमान झाला पांढऱ्या.